Hello guys, good morning. स्वागत आहे सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. आणि आज सकाळी सकाळी मी अगोदर पोळ्या करून घेते.
भाजी करायची, पोळ्या झाल्या, आता भाजी करायची.
तर हे गाईंना मोरघास टाकायचं काम चालू होतं यांचं. मोरघास तर काढून इथं झाकून ठेवलाय. मोरघास काढून घेतला आणि मस्त झाकून वगैरे ठेवलाय. आणि माझा पण स्वयंपाक बनून झालाय. भांडे वगैरे ते भांड्या घासून घेते आणि मग कपडे वगैरे धुवून घेते. तर आत्ताच माझं जेवण वगैरे झालं, सगळं काम आवरलं आणि आम्ही चाललोय येवल्याला, कारण की आम्हाला थोडीशी शॉपिंग करायची. तर लाग रे दारा, लाग लाग लाग. तर चला, मस्त आवरलंय सगळं. आणि हे तर अगोदरच गाडीवरती जाऊन बसले. मम्मी त्या पण गेल्या कांदे निंदायला. काय काय शॉपिंग करायची आपल्याला?
बस नाही, एवढे नाही भेटणार.
तर मम्मी त्या इथं कांदे निंदू राहिल्या.
पाहतो मी, पण नाही वाटत भेटन म्हणून.
घ्या कोणतं पण. तर आम्ही आलो इथं शॉपिंग करायला. मोस्टली आम्हाला आत्तूची शॉपिंग करायची, कारण की आत्तूला गावाला जायचंय. तर घेता एक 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 एक. काही नाही. काय काय घेतलं? बिस्किट पण खाताय का तुम्ही? तर फायनली आमचा किराणा तर झालाय करून एवढासा. ते घेतलं का झेंडू बामन ते?
काय?
ओके. आणि आता हे करता इथं बिल. हे चालले आमच्यासाठी मस्त भेळ आणायला. मम्मीला त्यांना बोलवलं होतं घरी, पण त्या काय त्यांना उपवास आहे, त्यांना काही खायचं नाही, मग आम्हीच भत्ता खातो. तुम्हाला खायचं का पप्पा? नाही. मस्त घरी आलो, जेवण वगैरे केलं आणि आता मला शनकूर करायचं आहे. तर चला शनकूर वगैरे करून घेते आणि नंतर मस्त फ्रेश होते आणि स्वयंपाक बनवते. तर कुठं गावाला गेलं का माझे डोळे आणि डोकं खूप दुखतं, खूप म्हणजे खूप जास्त दुखतं. आमचा काळू बघा, अय्यो याने आज सकाळपासून पोळीच नाही खाल्ली, काय माहीत काय झालंय त्याला, पण राग येतो कधी कधी. तर पप्पा टाकते तिथं कांद्यांना खाद आणि इथं खाद वगैरे काढून ठेवली आहे आणि यांना सांगितलंय खाद नेऊन द्यायला. मस्त फ्रेश वगैरे झाले आणि आता स्वयंपाक बनवायचा आहे. तर मला आज बनवायचे आहे गवारीच्या शेंगा, फोडणी वगैरे देते, पण इथं जरा जास्त खाद सांडली तर पप्पा मला म्हणे सगळं झाडून घे.
आणि हे पण आले घामेला घ्यायला. मस्त इथं गवारीच्या शेंगांना फोडणी वगैरे दिली आहे आणि गवारीच्या शेंगांसोबत मला बाजरीच्या भाकरी बनवायची आहे. तर चला बाजरीच्या भाकरीची तयारी करून घेते.
मटका गटकन.
असं आहे बुवा, आम्हाला कोणालाच मालिका समजत नाही. तुम्हाला मालिकाची स्टोरी ऐकायची आहे का? सगळ्या सगळ्या मालिकांच्या स्टोरी ऐकायच्या आहे का?
काय? मला नाही ऐकायचं.
टाइम नाही.
कोणाला जर मालिका समजत नसन
हा.
आमच्या पप्पाने चिरून घ्यायचं.
तर समजून समजून घ्यायच्या. जसं काय आपण इथं डोळे झाकून बसेल राहतो.
काय तुम्हाला दिसतच नाही तर काय करायचं? हा?
काय माहिती काय.
संतोष,
संत
अ?
यांना कळत नाही, दिसत नाही.
ए संतोष, संतोष, ए संतोष.
हा.
पप्पा आता सांगा ना मालिकामध्ये काय झालं काय नाही.
मी आता अर्धा टाईम आला, आता काय सांगते?
जेव्हा बोलायचं तेव्हा बोलते नाही.
आता हे काय आलं रे? बाथरूमच्या बाटल्या आल्या.
तेच ना, जेव्हा बोलायचं तेव्हा बोलते नाही.
लाव ना आलं चाकणच्या कुत्र्याकडे.
अहो आम्ही कुत्रच नाही पाहिलं,
हे बाय ते पाय.
आम्ही डोळे झाकून बसतो.
चाकणचं कुत्रा पाय, आज चाकण लावलं.
टीव्ही मध्ये फक्त काही सीन आला पाहिजे, कोणीतरी आलं पाहिजे, कोणीतरी काहीतरी बोललं पाहिजे, मग त्यांचं पाहू.
काय करायचं? आता काय व्हिडिओ करते?